येणाऱ्या निवडणुकांमध्ये आता आदित्य ठाकरे आणि श्रीकांत शिंदे हे एकमेकांच्या समोर तगडं आव्हान देत उभं राहणार आहेत, कारण पालिकाच्या निवडणुकांसाठी आता शिवसेनेचं नेतृत्व हे श्रीकांत शिंदे यांच्याकडे सोपवण्यात आलंय, तर ठाकरे गटाचं नेतृत्व हे आदित्य ठाकरे यांच्याकडे सोपवण्यात आलेलं आहे. तर शिवसेनेकडून पालिका निवडणुकांसाठी एकनाथ शिंदेंचा चेहरा तसंच शिवसेनेच्या मेळाव्यात होणाऱ्या श्रीकांत शिंदे यांची जाहीर मुलाखतीच्या माध्यमातून श्रीकांत शिंदे यांच्यावर नेतृत्वाची धुरा पालिका निवडणुकांच्या दृष्टीने सोपवण्यात येणार आहे. त्यांची मुलाखत सुद्धा या मेळाव्यात होईल. शुभम उमाळे आमचे प्रतिनिधी मुंबईहून आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत, थेट जाऊयात. शुभम, काय सांगाल, खरं तर दोन्ही नव्या दमाचे नेते आता पालिका निवडणुकांच्या मैदानात उतरणार आहेत. खरं तर या दोघा गटांमधला सेनेचा संघर्ष आपल्याला माहिती आहे आणि त्यामुळे ही लढत जी आहे अत्यंत चुरशीची ठरणार आहे.
अगदी बरोबर स्नेहा, आपण बघू शकतो की उद्या शिवसेनेचा वर्धापन दिन आहे आणि वर्धापन दिनानिमित्त शिवसेनेच्या खात्यातले जे आहेत ते सध्या बातम्या बाहेर येताना दिसून येत आहेत. त्यामध्येच ही एक बातमी जय महाराष्ट्राच्या हाती लागलेली आहे की ज्यामध्ये मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आदित्य ठाकरेंना श्रीकांत शिंदे जे आहेत ते कुठेतरी आव्हान देताना दिसून येणार आहेत. कारण की अर्थातच निवडणुका ज्या आहेत त्या युवा लोकांमध्ये ज्या आहेत त्या सर्वात जास्त प्रमाणे रंगून दिसून येत असतात आणि त्याचमुळे कुठेतरी हे दोन्ही नेते जे आहेत आपला पक्ष मजबूत करण्यासाठी आणि आपले उमेदवार जास्तीत जास्त निवडून येतील यासाठी प्रयत्न करताना दिसून येतील. आणि यामध्येच शिवसेना उबाठा म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडनं युवा नेतृत्व हे आता आदित्य ठाकरे यांच्याकडे होतं आणि कुठेतरी आता शिवसेना म्हणजेच Eknath Shinde हे पूर्ण युवा नेतृत्व जे आहे खासदार श्रीकांत शिंदे यांच्याकडे सोपवण्यात येतील. आणि अशा पद्धतीची घोषणा जी आहे ती उद्याच्या वर्धापन दिनाच्या सोहळ्यानिमित्त जी आहे स्वतः Eknath Shinde यांच्याकडनं देखील करण्यात येऊ शकते अशी माहिती जी आहे ती सध्या समोर येते. अर्थातच बघायला गेलं तर श्रीकांत शिंदे हे सध्या शिवसेनेतून महाराष्ट्राचे खासदार आहेत जे केंद्रामध्ये असतात आणि सोबतच त्यानंतर पाहायला गेलं तर या सर्व महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने कुठला पक्ष महत्वाचा हे पाहणं जे आहे खऱ्या अर्थाने ठरेल. मतदार जे आहेत आपला कौल कोणाला जास्त देतात, शिव उबाठाकडे जास्त मतदान होतं की शिवसेना Eknath Shinde यांच्याकडे मतदान होतं, त्याच्यामध्ये पण महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी देखील पेच जी आहे ती आता मतदारांच्या समोर आहे आणि त्यामध्येच आपला युवा नेता निवडणं हे एक मोठं आव्हान जे आहे ते आता असणार आहे.
धन्यवाद शुभम या सगळ्या अपडेट्सबद्दल.